नमस्कार मित्रांनो, आपलं यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता आज आपण कलिंगडाचा प्लॉट दिलेला आहे आणि आता ते व्यापारी आपल्या मध्ये आहे, ते व्यापारी आहे आणि त्यांनी आपला प्लॉट घेतलेला आहे.
टरबूज दिसलं पाहिजे, नाही तर बायको म्हणून घरी का गाडी काय नाही यार, लोक म्हणते कामावर होते काय म्हशी व्यापारी दिसलं पाहिजे ना आपण.
तुम्ही बघू शकता आपण एपी लेबर लावलेला आहे. मित्रांनो हा प्लॉट साडेबारा रुपये इतका पर के जी याने दिल या प्राईजने दिलेला आहे.
इधर देख रे,
बघू शकता पलीकडून कांदे आहे. प्लॉट आम्हाला खास म्हटलं तर द्यायचा नव्हता, हातावर विकायचा होता, परंतु प्लॉटला आपला मागचा व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की त्याला थोडं पाणी कमी पडलेलं आहे. प्लॉट असा पिवळा पडू राहिला ना, त्या कारणास्तव हा प्लॉट आपण दिलेला आहे. नाही तर बारा सॉरी वीस रुपये आम्ही आमच्या फाट्यावर वीस रुपये किलो जागेवर देत आहे मालाला. म्हणून मग निदान आणखीन तीस एक हजार तरी आणखीन वाढले असते, परंतु सगळं जाऊन पन्नास हजार रुपये प्रॉफिट राहतोय, त्याच्यामुळं काही हरकत नाही. तीस पस्तीस हजार रुपये खर्च झालेला आहे. खूप छान आहे. हाँ बोल कुछ,
क्या बना रहा तू ऐसा?
तेरा व्हिडिओ बना रहा, लाडी भाग गई तेरी. या असं काही काही ठिकाणी आपलं जे कलिंगडाचं झाडं होते ते असे वेलं वाळून जात होते, त्याच्यामुळं आपण लवकरात लवकर माल काढा. बघू शकता
कॅमेरा इधर.
यांच्या शेतातला आपण प्लॉट दिलेला आहे.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला व्हिडिओ
आणि याच्या फोटो खाली काय टाक, तुम्ही यांना पाहिलात का?
<laughs> तुम्ही यांना पाहिलं का? <laughs>
यायला तर मंडी मध्ये म्हणलं पाहिजे, येतो चला येतो हमरे गाव का काय.
हार्वेस्टिंग चालू आहे मित्रांनो, बघू शकता. आजचे जे छत्रपती संभाजीनगर व्यापाऱ्याला आपण माल दिलेला आहे, बघू शकता. माल ह्यावेळेस रमजानमध्ये कमी असल्यामुळे मालला थोडा डिमांड आहे, तुम्ही बघू शकता. फळ चांगले पोचलेलं पण आहे, काही बारीक पण आहे. दोन किलोच्या वर घेत असतात ते. आणि याची जी प्राईज आहे साडेबारा रुपये जागेवर,
पहिले बस मार.
साडेबारा रुपये जागेवर आपण यांना दिलेला आहे, बघू शकता. चांगल्या रेटना गेला असं म्हणायला काही हरकत नाही आपल्याला.
माहिती आहे ना आपली नंदन कॉलनी?
नंदन कॉलनीचे व्यापारी आहे ते. आता ही गाडी तिथंच एक्सपोर्ट होणार आहे.
जाधव मंडपवाल्याचं घर माहिती आहे का? पोलीस स्टेशन नाही माहित मग तिकडून तुम्हाला?
हे असं पिकअप भरणं चालू आहे.
जाधव मंडपवाल्याचं तिकडून आपल्याला काय दोन किलोमीटर ना.